नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता मी चाललो आहे रानात, कारण आमच्या रानामध्ये ट्रॅक्टर गेलं आहे आणि आज नांगरणीचं काम करणार आहोत. तर आता पाऊस पडण्यापूर्वी शेतीची मशागतीची सगळी कामं जी आहेत आता सुरू झालेली आहेत. चला तर मग आता आपण जाऊया रानात. चला मला फॉलो करा. बाजूलाच आमची ही द्राक्षाची बाग आहे, तुम्ही बघू शकता. पलीकडे ऊस लावलेला आहे. आता आम्ही जाणार आहोत शेतात, जिथं नांगरणी करणार आहेत. स्टॉप स्टॉप. बाजूला ऊस लावलेला आहे आणि ऊसाला लागून जे शेत आहे त्या शेतामध्ये आज नांगरणीचं काम आहे, बघू शकता. आज मी सुद्धा ट्रॅक्टर चालवून बघणार आहे बरं का. ऊस आहे आणि ऊसाला लागून जे शेत आहे त्या शेतामध्ये ट्रॅक्टरने नांगरणीचं काम सुरू केलं आहे. ट्रॅक्टरद्वारे शेतीची मशागत केली जात आहे. छान अशी नांगरणी, म्हणजे जी जमीन असते तिला खोदून खालची वर केली जाते. आता मी तुम्हाला दाखवतो वैरणाच्या बाजूला लागूनच मोर बघा, आत्ताच मोर दिसला बघा. ही तेच आंब्याचे झाडं आहेत आणि तिथं मोरसुद्धा आहे. चला तुम्हाला मोर दाखवतो. वाव, त्यांनी वरून भरारी घेतली आणि इकडे वैरणात गेलाय. बघूया दिसतो का. अमेझिंग, माझं लक्षच नव्हतं. मोर जो आहे तो आत इथं वैरणात गेलाय, तो निघेल बाहेर थोड्या वेळाने. निघाला की तुम्हाला दाखवतो. ही इथं समोर आंब्यांची झाडं, आंबे खूप लागलेत. येऊ आपण नंतर दुपारी आणखी इकडं फिरायला बसायला, कारण इथं खूप दाट अशी झाडी आहेत आणि थंडगार अशी सावली इथे झाडांची आहे. आणि मोर गेलाय आत, खूपच छान.
आता मी बागेत आलो आहे द्राक्षाच्या. थोड्याच वेळात इथं आपण या बागेलासुद्धा पाणी देणार आहोत. किती छान वाटतं इकडे, सगळीकडे हिरवीगार द्राक्षाची बाग आणि मधोमध मी, आणि खूप बरं वाटतंय. बघूया इकडे जाऊन पुढं. आणि ह्याच राईट साईडला मोर आलेला आहे. तुम्हाला सांगतो बघा, इकडं ह्याच्या पलीकडं वैरण आहे आणि त्या वैरणातच तो मोर गेलेला आहे. कदाचित तो ह्या बाजूने बाहेर निघू शकतो, पडू शकतो. जर दिसला तर तुम्हाला नक्की दाखवेन. पाणी देण्यासाठी हे जे ब्लॅक कलरचे ते पाईप्स आणि प्रत्येक झाडाजवळ, झाडापाशी, झाडाच्या मुळाशी इथं होल आहेत, जेणेकरून पाण्याचे ड्रॉप्स तिथं पडणार आणि बागेला छान असं पाणी मिळेल. तुम्हाला एक वायडर व्ह्यू देतो बघा आतमध्ये. मी खूप आत चालत आलो आहे, बाहेर पडूया. आता मी घरी चाललो आहे. बघा गाडी जरा सावलीत उभी केली आहे. तिकडं पूजा दिसते, मामा मामी दिसत आहेत, काहीतरी काम चाललं आहे. मुलांच्या सायकलीसुद्धा आहेत, ट्युशनची मुलं आलेली आहेत. आज मुलांना दुसऱ्या ठिकाणी बसवले, त्यांच्या सायकली तुम्ही बघू शकता. हे बघा छोटी छोटी पिल्लं मनसोक्त बाहेर फिरतायत, मनमुराद, छान, खूपच खेळकर अशी आणि नॉटी. उपद्रव तेवढा नाही पण खूपच गोंडस अशी पिल्लं बघू शकता, रंगीबेरंगी. वाव, किती छान दिसतंय ते बघा. ब्लॅक कलर, ब्लॅक ब्युटी आणि एक ब्राऊन, वाव चॉकलेटी. दुसरी बघा ब्राऊन अँड व्हाईट, किती छान दिसते. त्यांचं तर बाहेर पडण्याची वेळ झाली आहे. मनसोक्त इकडे तिकडे हिंडतायत, फिरतायत. आणि त्यांची आई ही बघा इथं आईला बांधून ठेवलं आहे. भाऊ आलाय गावातनं काहीतरी घेऊन. पुढे जा, पुढे जा, पुढे जा. हे बघा सामान आलंय, सत्यजित सामान घेऊन आलाय आणि मी मात्र तुम्हाला जनावरं दाखवतो. हे बघा ही त्या या पिल्लांची मावशी, ही त्या पिल्लांची आई आणि हे त्या पिल्लाचे सगळे नातलग. हे बघा, वासरू आहे इथं, म्हैस आहे इथं, तुम्ही बघू शकता. आणि हो, तुम्हाला सांगतो, इथेच एक गोबर गॅससुद्धा आहे बघा. म्हणजे या जनावरांचं जे काही म्हणजे कावडंग असतं वगैरे आणि जे काही वेस्ट प्रोडक्ट आहे ते या गोबर गॅसमध्ये साठवलं जातं आणि त्याला कॉम्प्रेस करून इथं गोबर गॅससुद्धा आहे बघा. म्हणजे गावाकडची लोकं किती ॲडव्हान्स थिंकिंग आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीतून काही ना काही मिळवायचं, प्रत्येक गोष्टीचा काही ना काही कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा उपयोग करून घ्यायचा. बहुधा आपण बघतो, आपण शेण वगैरे असतं ते आपण म्हणजे सहज फेकून देतो, पण नाही, गावाकडची लोकं जनावरांपासून मिळणारी विष्ठा किंवा शेतीतलं कुठलंही काही सामान असेल, काही जे जे काही निघालं असेल शेतीमधून, ते फेकून न देता त्या सगळ्या सर्व गोष्टींना साठवून त्याचा उपयोग करून घेतात. बाजूलाच वाढलेलं वैरण आहे जनावरांसाठी. शांत बसून खात आहे.
आपलं हृदय आहे का नाही?
सकाळची कामे सुरू आहे, कपडे धुत आहेत, धुणी धुण्याचं काम चालू आहे.
बेडकाचं आपलं हृदय एकच हृदय.
बघा, सगळे जे यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागली आहे, कोण स्वच्छ कपडे धुणार.
मेंढक. हो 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 हो.
ते सगळे इथं येतात ना सकाळी, इथं इथं कुठे फिरतात.
फिरतात हो, मेंढक फिरतात.
मॅडम बघतायत, एक जण कपडे धुते, एक पाणी.
पाणी सुरू आहे.
पाणी सुरू आहे, मोटर लावली.
सांगा मामी, काय बनवताय?
दूध असते, दुधावरची शाई काढायची आणि त्याच्यात मुरवान टाकायचं आणि दही लावायचं, ते होतं या, आणि ती 8 दिवसानं हलवायचं आणि लोणी काढायचं त्याचं आणि तूप करायचं.
आणि लोणी लोणी काढल्यानंतर त्याचं काय करायचं? तूप. तर आता आमची मामी काय काढत आहे?
हा, हो का, लोणी असं येतंय दावा.
लोणी. लोणी वरती आले बघा, लोणीचा गोळा.
हा, लोणी असं येतं या, म्हणजे गोळा काढायचा आणि आता आई दुळा काढलं म्हणजे संध्याकाळी कडवायचं आणि त्याचं तूप करायचं.
हा, आणि ते कडवलेलं पण आम्ही दाखवू आणि मग कसं तूप बनवायचं हे देखील तुम्हाला समजेल.
हां हां.
झाली लोणी काढून. आता आमची मामी बघा ते बाजूला करत आहे. लोणी आलेलं वर ना मामी?
लोणी आलंय, लोणी काढायचं काढायचं.
लोण्याचा गोळा काढ.
लोणी असं बाजूला काढून घेत आहेत. काढा मामी. पाणी नितळून घ्यायचं.
तो ते ताक कशाला घ्यायचं? ताक नाही घ्यायचं. हात लई वार होतेत म्हणून हे असं करायचं.
हां, आणि लोणी काढली की अशा प्रकारे लोणी काढून झाले. आणि मामी ते तुम्ही ते बनवत होता ताक, त्याला काय म्हणतात? हा काय रवी आहे.
हे रवी आहे,
आणि रवीनं काय करायचं?
असं हलवायचं.
हलवायचं. आणि मग तसं हा ही हां
हलवून हलवून जरा गार करायचं आणि काढायचं लोणी असं.
काढायचं. हां, आणि मग हां,
हलवल्यानंतर लोणी येतं.
मग लोणी येतं.
आणि अशा प्रकारे मग लोणी तयार झालंय. आणि मग संध्याकाळी मामी तुम्ही काय बनवणार आहे?
आता ह्याचं तूप बनवायचं.
तूप बनवायचं. ठीक आहे, चला.
सकाळची कामे सुरू आहे, कपडे धुत आहेत, धुणे धुण्याचं काम चालू आहे. बघा सगळे यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागली आहे,
मेढक
मेंढक.
कोण स्वच्छ कपडे धुणार.
हो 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 हो.
ते सगळे इथं येतात ना सकाळी, इथं इथं कुठे फिरतात.
फिरतात हो, मेंढक फिरतात.
मॅडम बघतायत, एक जण कपडे धुते, एक पाणी
पाणी सुरू आहे.
पाणी सुरू आहे, मोटर लावली. ट्युशन सुटलेली आहे बघा. आता मुली सायकलीने घरी जात आहेत. हे चिल्लर पार्टी. काय रे, सुटली ट्युशन?
काय नाही.
मॅडम कुठे आहेत?
मॅडम तिकडे.
कुठे मॅडम आलेले आहेत बघा, पाटील मॅडम आलेले आहेत. <laughs> ट्युशन सुटलेली आहे. सक्षम ABCD बोलून दाखवणार. Saksham start.
A B C D E F G H I J K L N O P Q R S T U V W X Y Z.
Very good.
चला आता मी रानात जाऊन आलो आहे. बघूया घरी काय चाललं आहे किचनमध्ये. मॅडम किचन साफ करतायत, गॅस स्टोव पुसतायत, पाण्याने धुतायत. काय कामं चालली? काय करतायस?
किचन वट्टा धुवायचा आहे.
हां, हे बघ, खिडकीतून बाहेर बघितलं की थेट आपण रान बघू शकतो. बाहेर शेतात नांगरणीचं काम चालू आहे, ट्रॅक्टर दिसतंय, बाजूला द्राक्षाची बाग आहे, समोर ऊस आहे. छान. चला मॅडम आता आपले कामं करतायत. स्वयंपाक बनवून झाला आहे ना?
स्वयंपाक कधीच झाला सकाळी.
स्वयंपाक सकाळीच झाला आहे स्वयंपाक, बरं का. गावाकडं स्वयंपाक लगेच उरकून टाकायचा असतो, म्हणजे इतर कामं करायला वेळ मिळतो.
बाहेर पाणी आलंय.
बाहेर मोटर लावली आहे, पाण्याच्या टाक्यावर भरून घेत आहे. नंतर मोटर ते पाईप काढून
चंबर.
पाणी जे आहे ते आपल्या शेतीला देणार आहेत. तिथं वैरण लावलं आहे जनावरांसाठी, त्यांना आपण पाणी द्यायचं आहे. मामाने बेडूक हातात पकडला आहे. मामा दाखवा बघू. हे बघा बेडकाचं पिल्लू. <laughs> मामा एकदम घाबरत नाही, एकदम निडर, फिअरलेस. हा हे बघ, वा.
आणि मामा त्याला जीवनदान देणार आहे
हे बघा, आता मामा या बेडकाला जीवनदान देणार आहेत, लांब सोडणार आहेत पाण्यात.
पाण्यात.
छान.
विहिरीत टाका की विहिरीत.
सक्षम म्हणून त्या बेडकाला विहिरीत सोडायचं. मग धर धर धर, सक्षमच्या हातात द्या. सक्षम घे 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 रे, काय नाही करत, घे
अरे काय
घे बघ.
डोळे पाहते ते इकडे.
मामा बिलकुल घाबरत नाही बेडकाला पकडायला. बघा कसं धरलाय हातात. छान.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 16 17 18 19 10.
तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स येतील. चला, बाय.